चला करू घरचा अभ्यास. दुसरी घरच्या अभ्यासाचा आज आपला 61वा दिवस आहे. आज आपण 91 ते 100 संख्या विस्तारित रूपात लिहायला शिकणार आहोत. एकक दशक रूपात संख्या तयार लिहिणार आहोत आणि एक एक न संख्या वाढतात आणि कशा तयार होतात हे सुद्धा मी तुम्हाला वस्तुरूपात दाखवणार आहे. चला तर मग पटकन काय करायचं, बॉक्सची वही, पट्टी, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे आणि मोबाईल लांब ठेवायचा, शांतपणे शांत डोक्यानं घरचा अभ्यास करायचा. ओके, तर मुलांनो 90 अधिक 1, 90 ते 100 संख्या एकदाच तयार होत नाहीत, एक एक अंकानं ती संख्या वाढत असते. मग कशी वाढत असते ते बघणार आहोत. हे लिहून घ्यायचे तुम्हाला, हे न बघता लिहा, हे पूर्ण न बघता लिहायचं. आता तुम्हाला येऊ लागले फक्त 91 अधिक 1 बघून लिहायचं, बाकी सगळं न बघता लिहायचं, कारण की आता हे तुम्हाला पाठच व्हायला पाहिजे की संख्या कशा तयार झालेल्या आहेत. तर ठीक आहे, आता आपण 91 कसं तयार झाले बघू आपण. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90 मध्ये मी हा एक ब्लॉक मिसळला, किती झाले 91. किती झाले 91. 91 अधिक 1, 91 अधिक 1 मिसळला किती झाले बघा आता आपले 92 तयार होतात. हे बघा, हे 91 आणि हे 92. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91 आणि 92. आता हे 92 मध्ये मी एक मिसळला, 92 मध्ये मी किती मिसळणार आहे, एक मिसळणार आहे, तेव्हा आपले किती तयार होतात, 93 तयार होतात. हे बघा, मी हा एक मिसळला, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93. किती झालेले आहेत हे 93 झालेले आहेत. आता 93 मध्ये मी एक मिसळला, 93 मध्ये मी काय केलेलं आहे, हा एक मिसळला, किती झाले बघा आता 93 मध्ये मी एक मिसळला, किती झाले बघू, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93, 94. किती झालेले आहेत हे 94 झालेले आहेत. आता पुन्हा बघा, 94 मध्ये एक मिसळला, 94 मध्ये एक मिसळला किती झाले 95 झाले. किती झाले 95. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93, 94, 95. किती झाले हे 95 झाले. आता हे 95 मध्ये मी एक मिसळणार आहे. 95 मध्ये मी किती मिसळणार आहे, एक. 95 मध्ये मी एक मिसळला, किती झाले बघा आता 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93, 94, 95, 96. किती झालेलं आहे हे 96 झालेले आहेत. तर ह्या 96 मध्ये मी अजून एक मिसळला, 96 मध्ये मी किती मिसळलेला आहे, एक मिसळला. तर 96 मध्ये मी एक मिसळला, किती झाले बघा आता 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97. किती झालेले आहेत 97. 97 मध्ये एक मिसळला, 97मध्ये एक मिसळला मी किती झाले बघा, 98. 97मध्ये मी किती मिसळला, एक मिसळला, बरोबर झाले 98. 10 20 30 40 50 60 70 80 90 91 92 93 94 95 96 97 98 98. 98मध्ये मी एक मिसळला. 98मध्ये मी किती मिसळला आहे, एक मिसळ आहे. 98मध्ये मी एक मिसळला, 99 झाले. 10 20 30 40 50 60 70 80 90, सॉरी 10 20 30 40 50 60 70 80 90 91 92 93 94 95 96 97 98 99. किती झालेत बघा, 98मध्ये मी एक मिसळल्यानंतर 99 झालेले आहेत. आणि 99मध्ये एक मिसळला किती झाले रे, 99मध्ये एक मिसळल्यावर बघा आता 10 20 30 40 50 60 70 80 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100. किती झाले हे, 100. असे हे 100 तयार होतात. एकदाच एकचा 100 तयार होत नाही. एक मध्ये एक मिसळला 2 झाले, 2 मध्ये एक 3, 3 मध्ये एक 4, 4 मध्ये एक 5, 5 मध्ये एक 6, 6 मध्ये एक 7, 7 मध्ये एक 8, 8 मध्ये एक 9, 9 मध्ये एक 10, 10 मध्ये एक 11, 11 मध्ये एक 12, 12 मध्ये एक 13, 13 मध्ये एक 14, 14 मध्ये एक 15, 15 मध्ये एक 16, 16 मध्ये एक 17, 17 मध्ये एक 18, 18 मध्ये एक 19, 19 मध्ये एक 20. म्हणजे एक एक अंकानं ह्या संख्या आपल्या तयार होतात. म्हणून ज्या संख्येजवळ आपण उभे आहेत त्या संख्येच्या सगळ्या मागच्या संख्या ह्या लहान असतात आणि त्या संख्येच्या सगळ्या पुढच्या संख्या ह्या मोठ्या असतात. का बरं मोठ्या असतात? कारण की त्या पुढं का बरं गेल्यात, एक एक न वाढल्यात म्हणून त्या पुढे गेल्यात. आणि मागच्या संख्या लहान काय आहेत? कारण की तुम्ही जी संख्येवर उभी आहात ती संख्या एक एक न वाढत त्यांच्यापेक्षा मोठी झाली, म्हणून मागच्या संख्या कशा आहेत, लहान आहेत आणि पुढच्या संख्या सगळ्या मोठ्या आहेत. म्हणून कधी लहान मोठेपणा कळत बघत असताना लहान कसं मोठं कसं आठवना गेलं. 22 पेक्षा 25 कसे आहेत, 25 मध्ये जर 25 हे 22च्या पुढे आहेत म्हणजे ते 100% मोठे आहेत. 22च्या 17 लहान आहेत, कारण की 17 हे 22च्या उजळणी लिहित असताना मागे येतात, म्हणून 17 ही संख्या लहान आहे. ह्याच्यावरून आपल्याला कळतं की संख्या लहान आहे का मोठी आहे. म्हणून ह्या संख्या कशा तयार होतात हे तुम्हाला समजावं आणि संख्येचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा हे तुम्हाला समजावं म्हणून मी तुम्हाला एवढं अट्टहासानं शिकवलेलं आहे. आता हे तुमचं झालं का लिहून? आता हे तुम्हाला पाठ आहे, त्याच्यामुळे काय 2-3 मिनिटामध्ये होऊन जायला पाहिजे. ठीक आहे, ओके. नमस्कार मुलांनो, आता 90 ते 91 ते 100 संख्या आपल्याला विस्तारित रूपात लिहायचे. विस्तारित रूपात लिहायचं म्हणजे काय, त्याच्यातला दशक वेगळे काढायचे आणि एकक वेगळे सांगायचे, त्यालाच विस्तारित रूपात लिहायचं म्हणतात. दशक मग 3 अंकी संख्या असले तर शतक, 4 अंकी संख्या असले तर 4 अंकी संख्या असले तर हजार, शत, 100, 10 वेगळे वेगळे काढायचे आणि त्याची मांडणी करायची, त्याला संख्या विस्तारित रूपात लिहिणं म्हणतात. आता आपल्या 100पर्यंत संख्या आहेत म्हणून आपण काय करणार आहोत, फक्त त्याच्यातले दशक वेगळे काढणार आहोत. आता हे 90मध्ये किती दशक आहेत बघा, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. हे 90 वेगळे काढायचे आहेत. कुणापासून वेगळे काढायचे आहेत आपल्याला, ह्या एकापासून, ह्या एककापासून. आता हा किती आहे, एक एकक. हा किती आहे, एक एकक. 100 अधिक 1, 90 अधिक 90 अधिक 1 किती झाले, 91. 91 मध्ये हे 90 वेगळे आणि हा एक वेगळा. आता हे तुम्हाला न बघता लिहायचे, हे पाठच पाहिजे. आता पाठ होऊन जाते लिहून लिहून. आता इतके दिवस झाले तुम्हाला शिकवायला, तुम्हाला आता हे येत असेल, न बघता लिहिलं तरी काय अडचण नाही, बघायची सुद्धा गरज नाही. आता 91, 90 अधिक 1 किती झाले, 91. आता हे 90 वेगळे आणि हे 2 वेगळे. हे 90 का वेगळे आहेत, कारण की हे दशक आहेत, 10 10ची रूप आहेत, 10चा टप्पा आहे हा, आणि हे एकक आहेत म्हणजे हे एकटे एकटे आहेत, म्हणून हे आणि हे वेगळे आहेत. संख्या विस्तारित रूपात लिहा म्हणजे काय, ह्याला वेगळं दाखवायचं आणि ह्याला वेगळं दाखवायचं, ह्याच्यामध्ये हे मिसळायचे आहेत. तर 92 म्हणजे किती, 90 अधिक 2, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90 मध्ये किती मिसळले आपण, 2 मिसळलेले आहेत. मग हे किती झाले, 90 अधिक 2, विस्तारित रूप काय झालं, 90 अधिक 2 92 झाले. आता पुढे बघा, 90 अधिक 3, 90 अधिक 3, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90 मध्ये आपण किती मिसळले, 1 2 3. 90 अधिक 3 बरोबर किती झाले, 93. 90 अधिक 3 बरोबर किती झाले, 93. पुन्हा 90 अधिक 4, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. 90 मध्ये हे किती मिसळायचे तर आपल्याला अधिक 1 2 3 4 4. 90 अधिक 4 किती झाले, 94. आता हे वेगळे का करायचे, हे वेगळे का आहेत, कारण की ते दशकाचे आहेत. एका गठ्ठ्यामध्ये 10 काड्या आहेत म्हणजे हे दशक आहेत आणि हे एकक आहेत. एक काडी एकटीच आहे, एकटीच फिरते, एकटीच मिरवते, म्हणून ह्याला एकक म्हणायचं. तर किती एकक आहेत ह्याच्यामध्ये, 4 एकक आहेत. आणि हे किती दशक आहेत, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 एकक आहेत.
सॉरी 90 दशक आहेत, 90 एकक पण आहेत नाही, 90 एकक पण आहेत, कारण की प्रत्येक काडी एकटी आहे. असे एकट्या काड्या किती आहेत? 90 आहेत, म्हणून हे 90 एकक सुद्धा आहेत, पण 9 दशक आहेत. 90 एकक आणि 9 दशक हे सारखेच असतात. आता पुढची संख्या बघा, 90 अधिक 5, 90 अधिक 5, 10 20 30 40 50 60 70 80 90, हे 90 झाले. 90 9 दशक, 9 दशक अधिक 1 2 3 4 5, 5 एकक, 90 9 दशक अधिक 5 एकक, 90 अधिक 5, 90 अधिक 5 किती झाले? 95 झाले. 90 अधिक 5 किती झाले? 95. आता पुढची संख्या आहे 90 अधिक 6, 90 अधिक 6, 10 20 30 40 50 60 70 80 90, हे झाले 90. आणि हे 1 2 3 4 5 6 हे झाले 6 एकक. 90 अधिक 6 किती झाले? 96. 9 दशक 6 एकक किती झाले? 96. पुढची संख्या आहे 90 अधिक 7, 90 अधिक 7 बरोबर 97. आता हे झाले 7 काड्या. 90 अधिक 7 बरोबर किती झाले? 97. 10 20 30 40 50 60 70 80 90. 90 मध्ये किती मिसळले आपण? 1 2 3 4 5 6 7. 90 अधिक 7 97 किती झाले? 90 अधिक 7 97 झालेले आहेत आपले. पुन्हा नंतर बघा 90 अधिक 8, 90 अधिक 8, 10 20 30 40 50 60 70 80 90. 90 मध्ये किती मिसळायला होतं आपण? 1 2 3 4 5 6 7 8, 7च झाले ना, हे 8 मिसळायचे, हां 8 झाले आता. आता हे झाले 8. 90 अधिक 8 98. 90 अधिक 8 98. विस्तारित रूपात लिहा म्हणजे दशक वेगळा करायचा आणि एकक वेगळा करायचा, याला संख्या विस्तारित रूपात लिहा म्हणतात. आता 90 अधिक 9, 90 अधिक 9, 10 20 30 40 50 60 70 80 90, हे झाले 90. आणि एकक किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9, हे 9 एकक झाले. हे 90 दशक झाले. 90 एककच, 90 एकक आणि 9 दशक आणि हे 9 एकक. 90 एकक अधिक हे 9 एकक, 9 दशक अधिक हे 9 एकक. ठीक आहे. आता हे बघा झाले 100. किती झाले? 100. आता हे 100 झाले तेव्हा मी ह्यांना सगळ्यांना काय केलं? एकत्र केलं. आता बघा 10 20 30 40 50 60 70 80 90 100, हे किती झाले? 100 काड्या झाल्या. मग 100 काड्याला आपण काय म्हणणार? 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक आणि हे 10 दशक. 10 दशक 100 किती झाले हे? 10 दशक 100. 10 दशक 100 म्हणजे किती?
100 एकक, 100 एकक, 100 एकट्या एकट्या काड्या आहेत ह्या. किती आहेत? 100 एकट्या एकट्या काड्या आहेत, म्हणून ह्याला 100 एकक म्हणायचं आणि 10 दशक म्हणायचं आणि 1 शतक. आता एवढ्या सगळ्या काड्या काढून मी जर इथं एक 100 काड्या ठेवल्या, आता हा झाला 1 शतक. किती झाला हा? 1 शतक. आता ह्याच्यामध्ये 100 काड्या आहेत म्हणून हा किती झाला? 1 शतक. सगळ्यांना समजलं मुलांनो? आता आपल्याला संख्या एकक दशक रूपामध्ये लिहायचे. आता हे तुम्हाला पाठच झालं असेल, न बघता लिहिलं तरी चालते. वहीकडे मोबाईलकडे बघायची सुद्धा गरज नाही, बघावं लागते कारण हे शिकायचं नाही का, हे महत्त्वाचे, हे लक्षात येणं महत्त्वाचे. हे तुम्हाला आता पाठ झाले. 91 म्हणजे 9 दशक, 1 एकक, 92 म्हणजे 9 दशक, 2 एकक. तर हे तुम्हाला शाळेत पण होतं, ट्युशनच्या आपल्या घरच्या आपल्या व्हिडिओमध्ये पण तुमचा अभ्यास होतो, तर तुम्हाला हे येऊ लागलेलं आहे. तर आता हे लिहित लिहित तुम्हाला काय करायचं, इकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे. चला आता दशक एकक रूपामध्ये वाचता येणं संख्या खूप महत्त्वाची आहे. दशक आणि एकक ही संकल्पना जर तुम्हाला समजली तर तुम्हाला गणित अर्ध समजलं असं समजा, कारण की जेव्हा आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सगळ्या क्रिया करतो त्याच्यामध्ये दशक एककाशिवाय पर्याय नाही. एककानं दशकाला गुणायचं, दशकानं एककाला भागायचं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला येणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या क्रिया करायला खूप अवघड जाते. म्हणून दशक म्हणजे नेमकं काय आणि एकक म्हणजे काय हे नीट समजून घ्या. आता 9 दशक 1, 1 दशक हे मणी 10 आहेत बरं का. किती मणी आहेत? 10 मणी आहेत. हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. किती मणी आहेत? 10 मणी आहेत. आता हे 10 मणी, 10 मण्यामध्ये बघा मी आता एक मणी मिसळणार आहे. आता ह्या 10 मण्यामध्ये मी एक मणी मिसळला, किती मणी झाले बघा आता 10, 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक आणि 9 दशक 1 91. पण हे 9 दशक आणि हा जो एक आहे तो काय आहे? 1 एकक. हा जो एक मणी आहे तो काय आहे? 1 एकक. हे 9 दशक आणि हा 1 एकक. पुढे बघा 9 दशक 2 92, 9 दशक 2 92. 92 कसं तयार झाले बघा, 92 मध्ये 9 दशक आहेत आणि 2 एकक आहेत. 92 मध्ये किती दशक आहेत? 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक. 9 दशक हा एक 92, 9 1 आणि 1 2 2 झाले, हे 2 एकक, 2 एकक 9 दशक, 9 दशक 2 एकक 92, 9 दशक 2 92. आता 9 दशक 3, 9 दशक 3 एकक.
एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. नऊ दशक एक 91, नऊ दशक दोन 92, नऊ दशक तीन 93. किती झाले हे? नऊ दशक तीन 93, नऊ दशक तीन 93. पुढं बघा आता नऊ दशक चार एकक. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. नऊ दशक एक 91, नऊ दशक दोन 92, नऊ दशक तीन 93, नऊ दशक चार 94, नऊ दशक चार 94. किती झाले हे? नऊ दशक चार 94, नऊ दशक चार एकक किती झाले? 94. पुढे बघा आता नऊ दशक पाच एकक, नऊ दशक पाच एकक 95, नऊ दशक पाच एकक. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. नऊ दशक एक 91, 92, 93, 94, 95. किती झालं? नऊ दशक पाच एकक 95. नऊ दशक पाच एकक किती झाले? 95. नऊ दशक सहा एकक, नऊ दशक सहा एकक. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. नऊ दशक एक 91, नऊ दशक दोन 92, नऊ दशक तीन 93, नऊ दशक चार 94, नऊ दशक पाच 95, नऊ दशक सहा 96. हे नऊ दशक आणि सहा एकक आहेत. हे एक दोन तीन चार पाच सहा, सहा एकक, नऊ दशक आणि हे सहा एकक 96 झाले. तर पुढे बघा एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. नऊ दशक आणि सात एकक. एक दोन तीन चार पाच सहा सात, नऊ दशक सात एकक 97. किती झाले? नऊ दशक सात एकक 97, 98. नऊ दशक, एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. नऊ दशक एक 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98. नऊ दशक आठ एकक 98. नऊ दशक आठ एकक किती झाले? 98. पुढे बघा आता नऊ दशक नऊ एकक, नऊ दशक नऊ एकक किती झाले बघा आता? 99. नऊ दशक नऊ एकक, हे नऊ दशक आणि हे नऊ एकक. एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक, सात दशक, आठ दशक, नऊ दशक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ दशक नऊ एकक किती झाले? 99. नऊ दशक नऊ एकक किती झाले? 99. आता मात्र नऊ दशक आणि हा दहावा एक 10 हे झाले 10. पण आता ह्याला एकक म्हणता येईल का रे? येते. 10 एकक, 9 दशक 10 एकक किती झाले? 9 100. 9 दशक 10 एकक 100. 90 एकक, 10 एकक, 100 एकक असं पण म्हणू शकतो. आता ह्याच्यातलं एक मणी म्हणजे एकटाच आहे ना, मग आता ह्याच्यात किती एकटे मणी आहेत? 100 एकटे मणी आहेत, म्हणून 100 एकक. ह्याला आपण 10 दशक पण म्हणतो आणि 100 एकक पण म्हणतो. 100 एकक आणि 10 दशक हे दोन्ही काय आहेत? सारखे आहेत. 100 एकक आणि 9 दशक सॉरी 10 दशक हे सारखेच आहेत. तर सगळ्यांना समजलं 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या कशा झाल्या? दशक एकक. अजून एकदा वाचू आपण. 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक, 9 दशक 1 91, 9 दशक 2 92, 9 दशक 3 93, 9 दशक 4 94, 9 दशक 5 95, 9 दशक 6 96, 9 दशक 7 97, 9 दशक 8 98, 9 दशक 9 99, 10 दशक 100. ठीक आहे, ओके. तर मुलांनो आता आपल्याला उजळणी वाचत लिहायचे. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा वाचत उजळणी लिहायची आहे. चला लिहूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 1 31, 3 दशक 2 32, 3 दशक 3 33, 3 दशक 4 34, 3 दशक 5 35, 3 दशक 6 36, 3 दशक 7 37, 3 दशक 8 38, 3 दशक 9 39, 4 दशक 40.
4.1 41, 4.2 42, 4.3 43, 4.4 44, 4.5 45, 4.6 46, 4.7 47, 4.8 48, 4.9 49, 5.50, 5.1 51, 5.2 52, 5.3 53, 5.4 54, 5.5 55, 5.6 56, 5.7 57, 5.8 58, 5.9 59, 6.60, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70, 7.1 71, 7.2 72, 7.3 73, 7.4 74, 7.5 75, 7.6 76, 7.7 77, 7.8 78, 7.9 79, 8.80, 8.1 81, 8.2 82, 8.3 83, 8.4 84, 8.5 85, 8.6 86, 8.7 87, 8.8 88, 8.9 89, 9.90, 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10.100. अरे, आपण एक पुढं जास्त लिहिलं, नो प्रॉब्लेम.
9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. 9.1 91, 9.2 92, 9.3 93, 9.4 94, 9.5 95, 9.6 96, 9.7 97, 9.8 98, 9.9 99, 10 दशक 100. तर हे झाले आपले 100पर्यंत उजळणी लिहिलेली आहे. आज आपल्याला 9चा पाढा तयार करायचा आहे. कितीचा पाढा तयार करायचा आहे? 9चा.